मी शोधून जमलं.
हे नवरदेव आपले प्रमोद आणि हा त्याचा भाऊ गंगा, यांच्याच घरी आपण इथे आलो आहे निवळीमध्ये, रत्नागिरी निवळी.
चाललोय फणस खायला.
आता चाललो आम्ही फणस खायला. गंगा गंगा घेऊन चालला आहे मला फणस खाण्यासाठी. पण मित्र आहेत वाटतं त्याचे. अविनाश पण आलाय.
अविनाश पण तिकडे. हा, अविनाश पण तिथेच आहे.
अरे वा,
प्रमोद ये पाठवून.
चाललोय गंगाबरोबर मी आता फणस खायला. इथे अविनाश पण आलाय. अविनाश म्हणजे आपली पहिली व्हिजिट आहे, आपली ग्रेट भेट आहे यावेळेस विथ मिस्टर अविना कोकणकर अविनाश.
हा गोदडी झालंय सगळं. होय, तू बघितलंच नाही ना? कधी बघितलं? काय पण मग डोले टाकतो. इथं आणखी एक पिकला मी ठेवलाय तसंच काढले नाही
खूप दिवस चाललं होतं अविनाशला भेटायचं.
तुला पण.
फायनली आज तो दिवस आला. गंगाराममुळे सगळं शक्य शक्य होते गंगामुळे.
हे दोन घरे ठेवतो बाजूला. हा हा
गंगाराम
हो.
मला बोलले या तुम्हाला आमचा परसाव दाखवतो. म्हटलं दाखवा.
कोकण
या या निवले गावात तुमचं स्वागत आहे.
कोकणकर अविनाश.
डायरेक्ट फणस खायला या.
फायनली साहेबांची गाठभेट झालीच म्हटलं. कोकणकर अविनाश.
बंटे आहे.
बंटी आहे, बंटीला ओळखतो मी.
विनायक जोशी हे चिके हे पार्टीचे मेंबर खास
हाय बंटी, नमस्कार.
आणि फलटणवरून आले.
नमस्कार, माझं नाव निलेश टिकेकर. हां,
आता जास्त वेळ न घालवता डायरेक्ट फणसावर या.
आता सर आपण जास्त वेळ न वेस्ट करता आपण डायरेक्टली फणसावर ताव मारूया.
फणसाला हात हातच घाला. कोकणचा मेवा लवकर खावा नाही तर संपून जाईल.
त्यांना विचारलं मी,
हम्म
ते मावशी होत ना,
हम्म
ते बोलले नाही पिकल्या म्हणून. तो कापा आहे ना.
तो का पण मावशींना माहित नसतं, पोरालाच माहित असतं.
आपण सगळ्या समोरच्या बाजूला सह्याद्रीची रांग आहे, सह्याद्रीची रांग आहे सगळ्या. आणि हे टोका हे दिसतंय ना, हा प्रचितगड किल्ला इथे सह्याद्री.
गड गड गड. हा हा जुले डोंगर बोलतात तुला.
हे समोरचे डोंगर दिसतात ते जुने डोंगर, जुळे.
जुले जुळे जुळे बालका असतात ना, तसे जुले डोंगर सेमच दिसत ना, काय हा फरक आहे का दोघांमध्ये?
हां हां हां, हे दोन दिसतात बाजूबाजूचे ना.
काय जुळे डोंगर बोलतात त्याला.
हां, समोर दिसतात हे जुळे डोंगर. गंगा इथं गंगा मला थोडी इन्फॉर्मेशन देतो इथे.
ही आमची गावची सीमा, ही गावची सीमा समोरची
हां, ही यांच्या गावची सीमा आहे इकडे समोर दिसते ना.
आणि नदी आहे.
हे झाडासमोर दिसतात ही
ही ते जुन्या डोंगराच्या आणखी बाजूला डोंगर आहे ना तो खालचा सरळ पट्टा, ती सीमा आहे आणि खाली मध्ये नदी आहे.
हां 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 अच्छा, ही पूर्ण दिसतंय ना, ही यांची सीमा आहे.
गाव नदीच्या मध्ये असं ते खाईसारखं दिलं ना
नदी कुठे आहे? गंगाबरोबर चाललो आहे मी आता.
देवळामध्ये.
देवळात जाणार आणि जमल्यास अविनाशकडे पण जायचं आहे. जमल्यास अविनाशकडे पण जायचं आहे.
रिसॉर्ट चांगलं होते.
हे बघा, हे बघा अविनाशचं घर इथे तयारी आहे, काम चालू आहे. जाऊया आता मग वरती पण जाऊया. मंदिर कोणत्या साईडला आहे?
जातो तसं दीड किलोमीटर आहे इथून चालत.
दीड किलोमीटर.
हा
आपण जे नेहमी कोकणकर अविनाशच्या व्हिडिओमध्ये पाहतो तेच हे मंदिर. इथे होळी पेटते, होळी पेटते इथे. इथे यांची होळी पेटते आणि इकडे त्यांची सान आहे, निवळी गावाची सान इथे आहे. हे इथलं गणेश मंदिर आहे, मौजे निवळी. चला आता आपण गणेश मंदिरामध्ये दर्शन घेऊया. गणपतीचं मंदिर, वा मस्त छान मंदिर, छान आहे मूर्ती.
हा सगळे देव पेप्स्या बिप्स्या खाऊन पिऊन आले. जर असे सुकले नाही एवढ्या एवढी
काय नाही
काय
अजून एक नाही.
निवळीत आल्यापासून सकाळीच आलो आहे मी निवळीत. प्रमोदच्या लग्नाच्या निमित्ताने इथे आलो आहे. त्या निमित्ताने कोकणकर अविनाशला सुद्धा आज सकाळी भेटलो मी. आणि बरीचसे मंदिर आहे तिथे. मंदिर यांच्या गावामध्ये तीन चार मंदिर आहेत, त्यापैकी हे एक मंदिर ओंकारेश्वराचं मंदिर आहे. ओंकारेश्वर ना, हे आहे ओंकारेश्वरचं मंदिर.
हनुमानजीची एक मूर्ती ठेवली पाहिजे. हनुमानजीची एक मूर्ती ठेवली पाहिजे. जिथे शंकर आहे ना तिथे हनुमानजीची मूर्ती हवी आणि असतेच ती. शंकराच्या हनुमानजीची मूर्ती असते. हनुमानजी हा शंकराचा लहान केलं की मोठं केलं?
ते मंदिर आहे ते भैरीभवानीचं.
पाऊस आला.
हा समोर आहे प्रचितगड आहे इकडचा.
हे वरती
हा, प्रचितगड भैरी
तो समोर प्रचितगड,
हां,
भवानी मंदिर ते समोर आहे ते.
ते समोर दिसलं भैरीभवानी मंदिर
हे समोर दिसतंय ना, हे इथे खाली छोटंसं दिसतंय बघा, मी झूम
हम्म.
राईट साईडला.
करतो.
वरती
हम्म.
हम्म.
ते नवीन बांधलेलं दिसतं ना भैरीभवानी मंदिर.
हे बघा, हे भैरीभवानी मंदिर इथे आहे. हे नाही छोटं आहे बघा.
हम्म.
हे आता काढलंय खाली ते.
आणि हे पूर्ण शृंगारपूर गाव, संभाजीराजेंची सासरवाडी, येसुबाईंचं माहेर.
हे पूर्ण शृंगारपूर गाव आहे.
ते गडावरून काय शिवाजी महाराज खाली
संभाजीराजांची सासरवाड.
हो,
वरनं खाली ना त्या लोकांनी म्हणजे
ते हे जे शिवाजी महाराज आहे ना गडावरून खाली उतरायचे शिंगार करा म्हणून त्या गावाचं नाव शृंगारपूर पडलेलं आहे.
शृंगारपूर. इथे वाडा होता पहिला एक जुना,
ते ह्याचं झाड आहे ना ते बघ भेल्याचं तिथं होय.
भेळ्याचं
तर अजून भेल्याचं झाड किती वर्ष बघतो तसं तसंच आहे.
जुनं झाड आहे खाली. पाऊस आला पप्पा.
हा
उचललेला तू, आम्ही कुठे उचललेला?
तुम्ही बोलता निवळीच बोलता ना इकडे?
हो, नेवली.
हां,
हो,
आंबट आहे, बारका पोरगा आंबट आंबट वाटत.
संगमेश्वर नायरी निवली गेलं तरी चालतंय, निवली गेलं तरी चालतंय. गावाचं नाव निवलीच आहे.
पण गावाचं नाव निवले, पण निवलेच किंग आहे. नायरी निवडी टाकलं तरी.
हा चालेल चालेल. कोकणकर अविनाश तरी टाकलं तरी झालं, इथपर्यंत येते गाडी तुमची. स्टेशन वाटतं असेल, लेट असेल तर
पारकू तुला
मॅपवरती हनुमान मंदिर दाखवतो.
हे आहे निवळी नायरी येथील हनुमंताचं मंदिर.
हा बोलतो सुरेल बोलत नाही.
बरीच मंदिर आहेत, त्या मंदिरापैकी हे हनुमंताचं एक मंदिर.
हे गावातलं वाडीतलं सर्वात जुनं मंदिर आमचंच आहे, प्राचीन, म्हणजे पस्तीस वर्ष झाली या गावा- मंदिराला.
कस्तुरी झाली नाही.
हे आमचे पप्पा बिप्पा ध्यानी बांधलेलं मंदिर होतं, म्हणजे पस्तीस वर्ष, म्हणजे आमच्या वयाचे होते ना तेव्हा त्यांनी बांधलं होतं,
हा,
अच्छा अच्छा,
म्हणजे पस्तीस वर्ष प्लस झालेलं मंदिर.
आम्हाला या या गावातून त्या गावात फिरायला लागायचं ना उपास असला.
कुठल्या वयानंतर हा.
पस्तीस वर्ष जुनं मंदिर आहे.
हम्म.
हम्म. यावर्षी रिनोव्हेशन करायचा विचार आहे, पुढच्या वर्षी तुम्हाला नवीन दिसेल.
चला चला
गावातून पूर्ण फिरून झाल्यावर आता आम्ही आलो आहे अविनाशच्या घराजवळ.
इकडे. हा
अविनाशला भेटून आलो आता. अविनाश जेवून जरा आराम करतोय मामाकडे, त्याचं तो तिकडे राहायला आहे.
मामाकडे होतो, मामाकडे.
हे त्याचं घर आहे. संध्याकाळी मी आणि अविनाश येणार आहोत तिथे. हे अविनाशचं घर. कुठून जायचं मला? आता पाऊस पडतोय म्हणून आम्ही चाललो इथून, थांबत नाही आहे. दुपारी चार पाच वाजता येऊ परत.
कुठे गेले? असे रोंग घालतात ना. ओ मोठे जेवलीस काय?
अविनाशच्या घरी आलो आहे, पण अविनाश काय बिझी आहे, त्यामुळे गंगा मला घेऊन आला इकडे त्यांच्या पायरीच्या झाडाजवळ. तर मला अविनाशला थोडा वेळ नाही आहे, तर तो खूप बिझी आहे. आज त्यांच्या वाडीची पूजा आहे तिथे. गंगावरून मी इथे आलो आहे आता. गावचं वातावरण काय वेगळंच आहे, शांत रस्ता, त्या फक्त पक्ष्यांचा आवाज, गडगडत आहेत त्यांचा आवाज.
चला सांगतील बसायला हवं आता.
हम्म.
झाडाचं आहे का
हे तुमचं पायरीचं झाड ना?
हा
नेहमी तुम्ही झाडाखाली येऊन बसता ना सगळेजण.
हो.
हा,
तिथे हवा खेळते जरा, हवा नेटवर्क नेटवर्क सगळं इथं आहे.
नेटवर्कचा इश्यू वगैरे इथं, नेटवर्क इथं फुल सर्व सिमला असतो. कोणतं पण सिम घेऊन या.
किती वर्षाची पायघड आहे ही माहिती?
गणपती बाप्पा मोरया.
आम्हाला
आणि हे इथलं बाप्पाचं मंदिर.
आम्हाला समजू लागल्यापासून पायघड आहे पहिली, तोडून तोडून बारीक केली आता.
याला पण एक दोन गाणी घेतली ना आतमध्ये असती ना कॉमेंट्रीची तर मजा आली असती.
हॅलो हॅलो.
आणि हा हा गंगा, ज्या साहेबांमुळे इथे आम्हाला येणं शक्य झालं तो हा
आता ओळख झाली ना मग.
कोकणकर अविनाश, कोकणकर अविनाश, तुम्हाला ब्लॉक कर, काय करायचं करा.
कोकण अविनाश, कोकणकर अविनाश. झाडाचे बिया काढताना
काजू चोरतो.
जांभूळ आहे हो.
मस्त. काल मी आलो होतो निवळीमध्ये. काल मी आलो होतो निवळीमध्ये प्रमोदच्या लग्नाच्या शुभेच्छा त्याला देण्यासाठी. आणि गंगाला भेटलो, कोकणकर अविनाशला पण भेटलो. छान भेट झाली. पण काल त्यांच्या वाडीत लग्नसुद्धा होते, पूजासुद्धा होती, त्यामुळे अविनाशला जास्त व्हिडिओ करता आला नाही अविनाशबरोबर. पण आता निघालो आहे, परतीचा प्रवास चालू झाला आहे आणि थोडा दिवस संगमेश्वरला पोहोचून संगमेश्वरवरून मी जाणार रत्नागिरीला. आणि आपल्यासोबत आहेत कोकणकर अविनाश, माझ्यासोबत आहे.
आणि आहे का?
हाय अविनाश सोबत आहे आता.
हो चला संगमेश्वरला.
हे अवनी, अवनी हाय अवनी, हाय.
आणि आहे का? आणि आहे का? सध्या
अविनाश आहे सोबत माझ्या आता संगमेश्वरपर्यंत. इथून आता मी जाणार रत्नागिरीला आणि रत्नागिरीवरून आपला संध्याकाळचा प्रवास आहे मुंबईला जायचा, परतीचा प्रवास आहे. जास्त काय अविनाशबरोबर व्हिडिओ बनवता आला नाही, कारण की तो पण फार बिझी होता. तर आता ठीक आहे, नेक्स्ट टाईम परत कदाचित नेक्स्ट टाईम परत मला यायचं आहे, त्यामुळे कदाचित पूर्ण व्हिडिओ करता आला नसेल, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हाय अवनी, अवनी हाय हाय अवनी.
अवनी आहे काय? अवनीची चप्पलच होत नाही. हा
मित्रांनो आता अविनाशला
काय झोपेतून आले ना उठून.
झाला आता सकाळ झाला, प्र प्रवास चालू झाला आपला, परतीचा प्रवास चालू झाला.
होय होय,
अविनाशला आता बाय करून आता निघतोय पुढच्या प्रवासाला.
भेटेल गाड्या आता रत्नागिरी जायचं आहे ना.
छान छान वाटलं अविनाश भेटून.
अरे जास्त वेळ नाही देता आला, पण नेक्स्ट टाइम येऊ.
Thank you Avni. नक्की नक्की अविनाशला भेटलो, पण जास्त काय अविनाशला
फंक्शन असले की कसं जास्त वेळ देता येत नाही, इकडे तिकडे नाचा नाचत असतं.
अविनाश पण खूप बिझी होता, त्यामुळे त्याला जास्त काही मला वेळ देता आला नाही. पण नक्की नेक्स्ट टाईम मी पावसाळ्यात येणार आहे, तेव्हा नक्की आपण सगळ्या गोष्टीची कमतरता जी राहिली आहे ती पूर्ण करू नक्की.
होय नक्की नक्की पावसाळ्यात फिरूया गाव आपला. होय होय, बाय बाय.
ठीक आहे, काळजी घ्या.